महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे कलेचे आश्रयदाते होते. चित्रकला, संगीत, नाटक अशा वेगवेगळ्या कला प्रकारातल्या कित्येक कलाकारांना महाराजांनी सढळ हातानं मदतच केली नाही, तर त्यांच्यातली प्रतिभा अधिक फुलावी यासाठी शाहू महाराजांनी या कलाकारांना योग्य ते प्रशिक्षण मिळावे याची सुद्धा तरतूद केलेली होती. त्यामुळेच आज kolhapur कलापूर म्हणून नावारूपाला आलेलं आहे. kesarbai kerkar, alladiya khan saheb, आबालाल रहमान, दत्तोबा दळवी असे एकाहून एक हिरे महाराजांच्या राजाश्रयामुळे आपल्या कला जोपासत राहिला. narayan shripad rajhans हे त्यातलंच एक नाव. आपल्यापैकी कित्येकांना balgandharva हे नाव माहिती असेल, पण त्यांच्या जडणघडण करवीरच्या राजर्षींनी केली हे खूपच कमी लोकांना माहिती आहे. महाराजांचं योगदान नेमकं काय होतं, या महान कलाकाराच्या जडणघडणीत महाराजांनी कोणती भूमिका पार पाडली हे पाहूया गोष्टी राजर्षींच्या या मालिकेत. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. अभिजात कलांना आश्रय देणारा कलासक्त राजा म्हणून महाराजांची ख्याती देशभर पसरलेली होती. महाराज कलाकारांना अचूक हेरून त्यांना आपल्या सोबत घेत आणि त्यांच्या प्रशिक्षणाची सोय करत. त्याला कसल्याच प्रकारची अडचण येऊ नये यासाठी महाराज स्वतः लक्ष घालायचे आणि त्यामुळंच दूर दूरवरून कलाकार, पैलवान kolhapuraत हक्काने यायचे. narayan shripad rajhans अर्थात balgandharva यांचे आजोळ kolhapur. त्या काळात ते आपल्या आजोबांसोबत अर्थात अप्पाशास्त्री बेलेकरांसोबत kolhapuraत राहत होते. अप्पाशास्त्री हे kolhapurच्या छत्रपतींचे पुराणिक म्हणून काम पाहत होते. अर्थात महाराजांना आपल्या नातवांना एकदा भेटावं अशी त्यांची फार इच्छा होती. आणि एक दिवस अप्पाशास्त्री छोट्या नारायणाला घेऊन दरबारात आले. महाराज, हा माझा नातू आहे आणि हा खूप सुरेख गातो बरं का, असं अप्पाशास्त्रींनी महाराजांना सांगितलं. मग काय, महाराजांनी नारायणास मोठ्या खुशीने विचारलं, का रे पोरा, खरंच गातोस का? नारायणानं मान डोलावली. मग गा पाहू, महाराज मोठ्या उत्साहाने म्हणाले. लहानग्या नारायणानं अगदी न घाबरता, कसलाही संकोच न करता आपलं गायन महाराजांसमोर सादर केलं. मग काय, महाराज त्याचं हे गाणं आणि त्याचं कौशल्य पाहून कमालीचे खुश झाले. लहानगा पोरगा दरबारात न घाबरता आपल्यासमोर गातोय हे पाहून महाराजांनी त्याच्याशी पुढे बोलायला सुरुवात केली. नारायणाशी बोलताना महाराजांच्या ध्यानी एक गोष्ट आली आणि ती म्हणजे या मुलाला नीट ऐकू येत नसावा. महाराजांनी त्वरित प्रश्न केला, तुला ऐकू येत नाही का? यावर छोट्या नारायणानं माझा उजवा कान फुटल्यामुळं मला नीट ऐकू येत नाही असं सांगितलं. महाराजांचं आभाळमन हे ऐकून गहिवरलं. इतका चांगला आवाज असूनही केवळ ऐकू येत नाही म्हणून या मुलाला संगीताचं शिक्षण घेताना त्रास होत असेल याची नेमकी कल्पना महाराजांना आली.
शाहू महाराजांनी नारायणाला त्यावेळी मिरजेच्या मिशन हॉस्पिटलमध्ये डॉक्टर वेल यांच्याकडे पाठवलं आणि या मुलाच्या उपचारांची जबाबदारी त्यांच्यावर टाकली. महाराज एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी नारायणाच्या काळजीसाठी डॉक्टर काशीनाथ पंत गाडगीळ आणि पोलीस अधिकारी बळवंतराव म्हैसकर यांना सुद्धा त्याच्यासोबत पाठवलं. उपचार पूर्ण झाल्यावर महाराजांनी नारायणाच्या संगीत शिक्षणाची जबाबदारी alladiya khan साहेबांच्यावर सोपवली. प्रतिभेला योग्य शिक्षणाची साथ मिळाल्यानं पुढं narayan shripad rajhans हे नाव सगळीकडे झालं. विशेष म्हणजे ज्या किर्लोस्कर मंडळींनी ज्या मुलाला त्याची चाचणी घेऊन नाकारलं होतं त्याच मुलाने पुढे आपली योग्यता सिद्ध केली हे किर्लोस्करांना सुद्धा कळालं. नारायणाची ही कीर्ती ऐकून अनेक नाटक कंपन्यांमधून त्यांनी आपल्याकडे येऊन गावं असा आग्रह होऊ लागला. नारायणाचे शिक्षण सुरू असतानाच स्वदेश हितचिंतक या नाटकासाठी जेव्हा महाराजांकडे कंपनीचे मालक जनुभाऊ निमकर यांनी प्रस्ताव दिला तेव्हा त्याला अजून खूप शिकायचं आहे असं म्हणून महाराजांनी हा प्रस्ताव नाकारला. शिक्षण पूर्ण होऊन मग नारायणाने आपली कारकीर्द चमकवावी हा महाराजांचा व्यवहारिक दृष्टिकोन यामागं होता. आपण ज्या मुलाला नाकारलं त्याचा आवाज आता सगळीकडे घुमू लागलाय याची माहिती मिळताच किर्लोस्कर नाटक कंपनीने पुन्हा एकदा नारायणाची चाचणी घेतली आणि त्यात नारायण साहजिकच उत्तीर्ण झाला. किर्लोस्करांना नारायणाची प्रतिभेची ओळख पटली आणि नंतर शाकुंतले या नाटकात नारायण राजहंस शकुंतलेची भूमिका करू लागले. या नाटकाचा पहिलाच प्रयोग मिरज येथे आयोजित करण्यात आला होता आणि विशेष म्हणजे या प्रयोगाला करवीर नरेश राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्वतः उपस्थित होते. नाटक सुरू होण्यापूर्वी जेव्हा नारायण राजहंस महाराजांचे आशीर्वाद घ्यायला शकुंतलेच्या वेशात आले तेव्हा महाराजांनी आशीर्वाद देत त्यांना म्हटले, भिवू नकोस, किर्लोस्करांचं नाव राख. नाटक सुरू झालं, पडदा उघडला आणि narayan shripad rajhans शकुंतलेच्या वेशभूषेत येताच प्रेक्षकांनी केलेल्या टाळ्यांच्या कडकडाटात महाराज हरवून गेले. नाटकातल्या एका प्रसंगात शकुंतला एका भुंग्याला प्रचंड घाबरते असा एक प्रसंग आहे. त्यात नारायण राजहंसांनी केलेली भूमिका प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावून गेली. पहिला अंक झाल्यावर नारायण पुन्हा एकदा महाराजांचे आशीर्वाद घ्यायला आले तेव्हा महाराज प्रसन्न अंतःकरणाने म्हणाले, शाब्बास बेटा, नाव राखलंस. हेच narayan shripad rajhans नंतर इतके प्रसिद्ध झाले की नंतर balgandhrva म्हणून त्यांनी नाटकाच्या इतिहासात स्वतःला आढळ स्थान निर्माण करून दिलं. शाहू महाराजांनी दिलेला राजाश्रय असंख्य कलाकारांना घडवून गेला. कित्येकांना महाराजांच्या मदतीमुळे आपली कला लोकांसमोर आणता आली. आज आपल्याला balgandhrva माहीत असतात, पण त्यांना घडवताना महाराजांचं योगदान मात्र आपल्याला समजलेलं नसतं. इतिहास बऱ्याचदा सोयीचा आणि द्वेषाचाच सांगितला जातो, पण शाहू महाराजांचा इतिहास हा माणसं घडवणारा होता हे आपण समजून घ्यायला हवं. महाराजांनी घडवलेली माणसं इतिहास घडवून अजरामर झाली आणि महाराज आपल्या परिवर्तनाच्या इतिहासात नायक ठरत गेले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली, जरूर आपल्या कमेंटद्वारे कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman. Maharashtra Dinman या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.